सकाळचा नाश्ता करायलाच हवा, पण नेहमी तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळाही येतो. भाजी, पोळी, पोहे, उपमा किंवा साऊथ इंडियन पदार्थ किंवा आपण वेगवेगळे पदार्थ तर नेहमी करून खातोच, पण हेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही हा पोह्यांचा स्पॉन्जी instant ढोकळा करून पहा. नाश्त्याला आपण पोहे खातोच, पण पोह्यांपासून कांदे पोहेच न खाता वेगळं काहीतरी ट्राय करायचं असेल तर तुम्ही पोह्यांचा instant ढोकळा करून पहा. बेसनाचा किंवा डाळ तांदूळाचा ढोकळा आपण नेहमीच करतो, पण वीकेंडला तुम्ही हा ढोकळा नक्कीच ट्राय करून पहा. तुम्हाला व तुमच्या घरातील सदस्यांना नक्कीच आवडेल. शिवाय हा ढोकळा बनवण्यासाठी जास्त काही साहित्य लागत नाही. घरातच उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये आपण हा झटपट instant जाळीदार मऊ लुसलुशीत ढोकळा बनवलेला आहे. तर नमस्कार, मी दीपा, kitchen with Deepa मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. आणि हा video पाहताना तुम्हाला जर हा video कोणत्याही क्षणी जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून मला प्रोत्साहन भेटेल. आणि सोबतच हा video शेवटपर्यंत नक्की पहा. तर सर्वात अगोदर हा पोह्यांचा जाळीदार मऊ लुसलुशीत नाश्ता बनवण्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता जे काही साहित्य घ्यायचं आहे ते साहित्य मोजून घेण्यासाठी इथे भांडं किंवा एखादी वाटी किंवा एखादा कप सेट करा आणि त्याने सर्व साहित्य हे मोजून घ्यायचं आहे. तर सर्वात अगोदर एक वाटी भरून मी पोहे घेतलेले आहेत आणि सारख्याच वाटीने अर्धी वाटी मी बारीक रवा घेतलेला आहे आणि सारख्याच वाटीने पाऊण वाटी इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि सारख्याच वाटीने अर्धी वाटी इथे मी घरचं फ्रेश असं दही घेतलेलं आहे. आणि शक्यतो हे दही घेताना थोड्याशा आंबट चवीचं घ्यायचं आहे आणि जर तुम्हाला दही घ्यायचं नसेल तर त्याऐवजी तुम्ही इथे ताक वापरलं तरीही चालेल. सोबतच यामध्ये एक इंच आल्याचा तुकडा बारीक असा कट करून घेतलेला आहे आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक अशा कट करून घेतलेल्या आहेत. सोबतच तीन ते चार लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि पोहे खायच्या चमच्याने एक चमचा साखर घेतलेली आहे. चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे आणि सोबतच दोन ते तीन चिमूटभर हळद टाकायची आहे. आता यामध्ये हळदीचा जास्त वापर करायचा नाही. जर तुम्ही यामध्ये हळदीचा वापर जास्त केला तर ढोकळ्याला थोडेसे लाल स्पॉट येतील. आणि हा ढोकळा मऊ लुसलुशीत होण्यासाठी आणि हा ढोकळा खाताना घशामध्ये दाटू नये यासाठी पोहे खायच्या चमच्याने तीन चमचे इथे मी खायचं तेल घेतलेलं आहे आणि सारख्याच वाटीने इथे मी अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. आता तुम्हाला इथे पाण्याचं प्रमाण थोडंसं शिल्लक किंवा कमी देखील लागू शकतं. रवा तुम्ही जाड किंवा बारीक आकाराचा घेतला आहे किंवा पोहे तुम्ही जाड किंवा मीडियम साईजचे घेतलेले आहेत, त्या अंदाजानुसार तुम्हाला तुम्हाला पाण्याचं प्रमाण कमी जास्त लागू शकतं. आता हे सर्व जिन्नस मिक्सर चालू बंद चालू बंद करत रवाळ होईपर्यंत चांगले फिरून घ्यायचे आहेत.
तर तुम्ही पाहू शकता हे सर्व जिन्नस मी मिक्सरला आता फिरून घेतलेले आहेत. आता या मिश्रणाची तुम्ही कन्सिस्टन्सी पाहिली असेल, जास्त पातळ देखील नाही आणि जास्त घट्ट देखील नाही आणि यामध्ये जास्त पाण्याचा देखील वापर करायचा नाही. तर इथे मी अर्धी वाटी पाण्याचा वापर केलेला होता, जास्तीत जास्त अर्धी वाटी पुन्हा पाण्याचा वापर करायचा आहे. त्याच्यापेक्षा जास्त पाण्याचा वापर हे वाटण करताना करायचं नाही. आता याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहिलीच आहे. तुम्ही पाहिलं आहे आपण कोणताही फापट पसारा न करता अगदी मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे सर्व जिन्नस फिरून घेतलेले आहेत, ना कोणती भांडी भरलेली आहेत आणि न जास्त मेहनत न करता आपण हे instant ढोकळ्याचं मिश्रण तयार केलेलं आहे.
हा
नाश्ता बनवायच्या अगोदर आपल्याला पूर्वतयारी करून घ्यायची आहे. तर गॅसवर एक नॉनस्टिकची कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये एक ग्लासभर पाणी टाकलेलं आहे. आता गॅस चालू करायचा आहे आणि पाणी चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि कढईमध्ये एक स्टँड ठेवून दिलेला आहे. आणि जर तुमच्याकडे स्टँड नसेल तर त्याऐवजी तुम्ही इथे एक छोटी प्लेट उलटी करून जरी ठेवली तरीही चालेल आणि कढईवरती झाकण ठेवून द्यायचं आहे. तर या पाण्याला मस्तपैकी अशी उकळी येऊ द्यायची, पण ही सर्व पूर्वतयारी आपल्याला अगोदरच करून घ्यायची आहे. आणि लगेचच ज्या भांड्यात ढोकळा करायचा आहे त्या भांड्याला तेलाने चांगलं ग्रीस करून घ्यायचं, जेणेकरून काय होईल, ढोकळा सहजतेनं या प्लेटीच्या बाहेर निघेल, या भांड्याला चिकटणार नाही. तर मी हा ढोकळा या प्लेटीमध्येच बनवणार आहे. तर ही ते प्लेट मी तेलाने चांगले ग्रीस करून घेतलेली आहे. आता ही सर्व पूर्वतयारी आपल्याला अगोदरच करून घ्यायची आहे. आणि आपण जे लगेचच जे ढोकळ्याचं मिश्रण बनवून घेतलेलं होतं ते एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. हा ढोकळा बनवताना आपण इथे पोह्यांचा वापर केलेला आहे. या पोह्यांमुळे काय होणार आहे, हा ढोकळा एकदम मऊ, लुसलुशीत आणि स्पॉन्जी बनण्यास मदत होते. या पोह्यांमुळे हा ढोकळा देखील खायला चविष्ट लागतो. आता सर्व मिश्रण मी या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला जास्त घट्ट देखील ठेवायचं नाही आणि जास्त पातळ देखील ठेवायचं नाही. रिबन कन्सिस्टन्सीचं हे पीठ ठेवलेलं आहे. तर हा ढोकळा आपण झटपट बनवतोय, तर त्यासाठी इथे मी इनोचा एक सॅचे घेतलेला आहे. जर तुम्हाला यामध्ये इनो वापरायचं नसेल तर त्याऐवजी तुम्ही इथे बेकिंग पावडर टाकलं तरीही चालेल. तर पूर्णपणे एक सॅचे यामध्ये मी टाकून दिलेला आहे. आणि या इनोवर लगेचच दोन चमचे एवढं पाणी टाकायचं आहे आणि लगेचच हा इनो या मिश्रणामध्ये एकजीव करून घ्यायचा. पण हा इनो यामध्ये एकजीव करताना एकाच दिशेने फिरवत यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा. आता हा इनो यामध्ये टाकताच तुम्ही हे मिश्रण पाहू शकता मस्तपैकी असं फुललेलं आहे आणि यामध्ये हवा भरली गेलेली आहे. आणि हे मिश्रण फेटताना एकाच दिशेनं फेटून घ्यायचं, जेणेकरून याच्यामध्ये हवा भरली जाते आणि आपला हा नाश्ता जाळीदार बनण्यास मदत होते. आणि हा इनो टाकल्यावर देखील जास्तीत जास्त हे फेटून घ्यायचं नाही, जास्तीत जास्त पंधरा ते वीस सेकंदासाठीच हे मिश्रण चांगलं फेटून घ्यायचं. आता हा इनो जेवढ्या लवकर ॲक्टिवेट होतो तेवढ्याच लवकर तो डिॲक्टिव्ह देखील होतो. आणि लगेचच हे मिश्रण तेल लावलेल्या प्लेटमध्ये टाकून द्यायचं आहे. ही प्रोसेस करताना पटपट करायची आहे. आणि इनो या मिश्रणामध्ये घालायच्या अगोदर जी मी काही पूर्वतयारी केलेली आहे ती पूर्वतयारी अगोदरच करून घ्यायची आहे, नंतर घाई गडबड होत नाही. आणि नंतर हे मिश्रण या प्लेटमध्ये टाकल्यावर ही प्लेट थोडीशी टॅप करायची.
लगेचच उशीर न करता ही प्लेट कढईमध्ये ठेवून द्यायची. आता इकडे पाण्याला देखील चांगली उकळी आलेली आहे आणि लगेचच ही प्लेट या स्टँडवरती ठेवून द्यायची आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि कढईवरती झाकण ठेवून द्यायचं आणि मीडियम फ्लेमवरती जास्तीत जास्त बारा ते पंधरा मिनिटासाठी हा ढोकळा चांगला वाफवून घ्यायचा. आणि लक्षात ठेवा, अगोदरची दहा मिनिटे या कढईवरचं झाकण अजिबात काढायचं नाही. अगोदरची दहा मिनिटे हा ढोकळा शिजण्यासाठी महत्त्वाचे आहेत, कारण की इनो त्याचं त्याचं काम करत असतो. कारण पंधरा मिनिटानंतरच याच्यावरचं झाकण काढून पाहायचं आणि गॅसची फ्लेम हाय किंवा कमी ठेवायचं नाही. मीडियम फ्लेमवरतीच हा ढोकळा मस्त असा वाफवून घ्यायचा. आता हे ढोकळ्याचं मिश्रण गॅसवर ठेवून साधारण बारा मिनिटे झालेली आहेत. आता गॅस मी बंद केलेला आहे आणि कढईवरचं झाकण काढून घेतलेलं आहे. आता तुम्ही पाहू शकता या ढोकळ्याला मस्तपैकी अशी जाळी आलेली आहे. आता एका टूथपिकच्या किंवा एका सुरीच्या सहाय्याने पाहायचं की हा ढोकळा व्यवस्थित शिजला गेला आहे का. तर पहा, टूथपिक एकदम क्लीन निघालेले आहे, म्हणजेच आपला हा ढोकळा मस्तपैकी असा शिजला गेलेला आहे, अजिबात कच्चा राहिलेला नाही. आता लगेचच ही ढोकळ्याची प्लेट बाहेर काढून घ्यायची आणि गार होण्यासाठी ठेवून द्यायची. आणि हा गरम गरम असतानाच हा ढोकळा काढायचा प्रयत्न करायचा नाही, तोपर्यंत मस्त पण इकडे तडका तयार करून घेऊयात. आता तडका पॅनमध्ये दोन पळीभर एवढं मी तेल कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा म्हणजेच पोहे खायच्या चमच्याने अर्धा ते पाऊण चमचा इथे मी मोहरी घेतलेली आहे. आता मोहरी मी थोडीशी शिल्लकच वापरलेली आहे, जेणेकरून काय होतं ढोकळ्याची चव मस्त लागते, म्हणजे ढोकळा खाण्यास मज्जा येते. आता मोहरी मस्तपैकी अशी तडतडू द्यायची. गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. सोबतच तीन हिरव्या मिरच्या मध्यम आकारात अशा कट करून घेतलेल्या आहेत. आता या मिरच्या थोड्याशा क्रिस्पी होईपर्यंत मीडियम फ्लेमवर मस्त यामध्ये चांगल्या तळून घ्यायच्या. आता तुम्ही यामध्ये हिंग देखील टाकू शकता किंवा पांढरे तीळ देखील टाकू शकता. सोबतच यामध्ये सात ते आठ कढीपत्त्याची फ्रेश पाने टाकायची आहेत. आता इथे मी गॅस बंद केलेला आहे, कारण की ही फोडणी जळू पण शकते. आता हा कढीपत्ता थोडासा क्रिस्पी होईपर्यंत आणि या मिरच्या थोड्याशा क्रिस्पी होईपर्यंत या तेलामध्ये चांगल्या परतून घ्यायच्या. आपला नाश्ता आकर्षक दिसण्यासाठी इथे थोड्याशा प्रमाणात मी चिली फ्लेक्स घेतलेले आहे आणि ही चिली फ्लेक्स देखील काही सेकंदासाठी या फोडणीसोबत चांगली मस्त अशी परतून घ्यायची. मस्तपैकी अशी फोडणी तयार झाली की गॅस बंद करायचा. तर पहा, आपला ढोकळा देखील गार झालेला आहे आणि लगेचच ही फोडणी या ढोकळ्यावर घालायची. अगोदरच हा ढोकळा कट करून घ्यायचा नाही. आणि तुम्ही पाहू शकता या ढोकळ्याच्या कडा देखील मोकळ्या करायची गरज नाही, आपोआप या ढोकळ्याच्या कडा मोकळ्या झालेल्या आहेत. सर्व फोडणी या ढोकळ्यावर घातल्यावर नंतर वरून थोडीशी हिरवी कोथिंबीर टाकलेली आहे. आता हा ढोकळा तुम्हाला ज्या आकारात आवडतो त्या आकारात कट करून घ्यायचा आहे. हा ढोकळा मी त्रिकोणी आणि उभ्या आकारात कट करत मी मस्तपैकी हा त्रिकोणी आकारात कट करून घेणार आहे. तुम्हाला पाहिजे तर हा ढोकळा तुम्ही चौकोनी आकारात देखील कट करून घेऊ शकता. आणि तुम्ही पाहू शकता हा ढोकळा अजिबात सुरीला चिकटलेला नाही, एकदम सहजतेनं हा ढोकळा कट होत आहे. नाश्ता बनवताना आपण एक कप पोह्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे आपला हा ढोकळा एकदम मऊ स्पॉन्जी असा बनलेला आहे.
तर हा ढोकळा अशा प्रकारे मी त्रिकोणी आकारात कट करून घेतलेला आहे. आणि हा ढोकळा कट केल्यावर तुम्ही हा ढोकळा जवळून पहा, अतिशय सुंदर जाळीदार आपला हा ढोकळा तयार झालेला आहे. एकदम झटकीपट, जास्त फापट पसारा न घालता, जास्त भांडे न भरवता आपण हा instant एक वाटी पोह्याचा आणि रव्याचा आणि बेसन पिठाचा ढोकळा बनवलेला आहे. नेहमी पोह्यांपासून कांदे पोहेच का बनवायचे, तर अशा प्रकारे एक वाटीपासून तुम्ही हा भन्नाट जाळीदार मऊ लुसलुशीत ढोकळा बनवू शकता. तर आजचा माझा हा video तुम्हाला नक्कीच आवडला असेल मला आशा आहे. जर आजचा हा video तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपी व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर भेटूया पुन्हा एकदा तुमच्या आवडत्या छानशा रेसिपीसोबत.